26 तारखेला महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये मुंबई या ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयाला भेट देऊन जी उज्ज्वला गॅस योजनेचा विषय आहे त्या विषयाच्या माध्यमातून आम्ही संबंधित कार्यालयामध्ये भेट दिलेली आहे. उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून जे गॅस धारक कनेक्शन धारक आहेत त्यांना 300 रुपये अनुदान केंद्र सरकार देत आहे, परंतु जे इतर गॅस कनेक्शन धारक आहेत त्यांना फक्त 9 रुपये देण्याचं पाप या ठिकाणी हे भाजप सरकार करतंय. ह्याचा जाब विचारण्यासाठी आणि ह्याचा पाठपुरावा महाराष्ट्र सरकारच्या वतीने या मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करावा अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी त्यांना करण्यासाठी मंत्रालयामध्ये गेलो होतो. आणि माझी महाराष्ट्रातील जनतेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक नम्र विनंती आणि आव्हान आहे की ज्या लोकांनी 4-4, 5-5 हजार रुपये भरून या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजनेच्या व्यतिरिक्त कनेक्शन घेतली त्या लोकांनी या भारतीय जनता पार्टीचं कोणतं घोडं मारलंय आपण ह्याचा विचार आणि ह्याचा या ठिकाणी जाब या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भाजपच्या खासदार असतील, आमदार असतील, जे लोकप्रतिनिधी असतील या सर्वांना विचारला पाहिजे. आणि भाजप असा दुजाभाव का करतंय असा सुद्धा प्रश्न आपण या ठिकाणी खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधींना विचारणं फार गरजेचं आहे. आजचे दिनचं स्वप्न या ठिकाणी निश्चितपणे दाखवलं, परंतु कुठेही भारतीय जनता पार्टीनं सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यामध्ये आजचे दिन आणले नाहीत. या ठिकाणी बुरेच दिन आणण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. एक प्रश्न राहून राहून असा मनामध्ये उपस्थित होतो की ज्या ज्या लोकांनी 4-4, 5-5 हजार रुपये कनेक्शन भरून घेतले त्या लोकांनी काँग्रेसच्या काळामध्ये कनेक्शन घेतल्यामुळे त्यांना उज्ज्वला गॅस योजनेप्रमाणे अनुदान दिलं जात नाही का, असा प्रश्न सुद्धा आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये उपस्थित होतो. म्हणून या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला माझं आव्हान राहील, विनंती राहील की तुम्ही निश्चितपणाने उज्ज्वला गॅस योजनेप्रमाणे इतर गॅस कनेक्शन धारकांना सुद्धा 300 रुपयाची सबसिडी का देत नाही याचा खुलासा खासदारांनी सुद्धा केला पाहिजे आणि केंद्र सरकारच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा केला पाहिजे. आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी निश्चितपणानं या सर्व मागणीचा पाठपुरावा करून महाराष्ट्रातील जनतेला उज्ज्वला गॅस योजनेप्रमाणे 300 रुपये अनुदान देण्यासाठी पाठपुरावा करा अशी मागणी केलेली आहे. आणि जर अशी मागणी पूर्ण झाली नाही तर या ठिकाणी महाराष्ट्रातील आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी लोकसभेमध्ये खासदार आपलं लोकप्रतिनिधित्व करतायत मग ते कोणत्याही मतदारसंघातील महाराष्ट्रातील असो त्यांना घेराव घालून हा प्रश्न आपण लोकसभेमध्ये का मांडत नाही असा जाब विचारण्याची आव्हान आणि असं आंदोलन आम्ही या महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवणार आहे.